आपल्याला मराठी अनौपचारिक पत्र लिहायचं आहे. तर आपण एक एक्झाम्पल घेऊया की बुद्धिबळ स्पर्धेत प्रथम आल्याबद्दल, राज्यात प्रथम आल्याबद्दल तुमच्या मित्राचे अभिनंदन करणारे पत्र लिहा. सगळ्यात पहिले लिहायचं दिनांक. तुमच्या इंग्लिश मिडियमच्या मुलांचं मराठी जरा हे असतं, दिनांक शब्द बघ कसा लिहिला आहे. तर मग तारीख लिहायची. उद्याची तारीख आहे 25 सप्टेंबर. सप्टेंबर महिना लिहायला कठीण जात असेल तर मे किंवा जून हा महिना लिहायचा, तो लिहायला सगळ्यात सोपा. मग 25 जून 2024. मग लिहायचं प्रिय. आता मित्राला पत्र असेल तर लिहायचं, आता मित्राला जर पत्र, आता हे पत्र मित्राला लिहिलं आहे म्हणून आपण लिहिणार प्रिय, आणि मित्राचं नाव जर लिहिलं असेल तर ते नाव लिहायचं, किंवा मग प्रिय मित्र. जर आईवडिलांना असेल तर आदरणीय आई, आई किंवा आदरणीय बाबा, किंवा वंदनीय पण म्हणू शकतो, वंदनीय आई किंवा बाबा.
आदरणीय आई बाबा.
आजी आजोबा जरी असले तरी आदरणीय आजी आजोबा. आता सपोज तुमच्या लहान बहिणीला लिहिलं असेल, लहान भावाला लिहायचं असेल तर मग प्रिय आणि तिचं जे काय नाव असेल ते. ओके.
ओके.
आता जर मित्रालाच लिहितोय तर मित्र, आई वडील सगळ्यांना सप्रेम नमस्कार लिहिलं तर चालतं. सप्रेम नमस्कार लिहायला सोपं आहे, सप्रेम नमस्कार. जर आता कोणी लहान असेल, जर लहान भाऊ भाऊ वगैरे असेल तर उत्तम, अनेक उत्तम आशीर्वाद असं लिहायचं, अनेक उत्तम आशीर्वाद.
आशीर्वाद.
मग तू किंवा तुम्ही कसे आहात, जर आई वडील असेल तर तुम्ही कसे आहात. आता आपण मित्राला लिहितोय म्हणून तू कसा आहेस, घरी सर्वजण कसे आहात, हे टिपिकल वाक्य लिहून टाकायचं. तुला मग आता पत्र आपण कशासाठी लिहितोय, तर तुला मिळालेल्या यशाबद्दल तुझे अभिनंदन करण्यासाठी मी हे पत्र लिहित आहे. मग आपण कव्हर केला काय सब्जेक्ट आहे तो आपल्याला इथे दिलेला असतो, त्या क्वेश्चनमध्ये तसं तसं लिहिलं आहे, लिहून टाकायचं. तुला मिळालेल्या यशाबद्दल अभिनंदन करायला हे पत्र लिहित आहे. मग आता त्याच्यामुळे पुढे काय काय वाक्य टाकायचे की तुला स्पर्धेत तुझं नाव आम्ही पेपरमध्ये वाचलं, खूप आनंद झाला, आम्हाला अभिमान वाटतो, अशीच प्रगती करत राहा, आमच्या शुभेच्छा आहेत, आई बाबा पण माझे खूप खुश झाले ऐकून, सगळ्यांनी तुला अभिनंदन सांगितलं. असं 3-4 सोप्या सोप्या ओळी लिहून टाकायचा. मग एंडचं हे वाक्य सगळ्या ह्याच्यात येणार. <clears throat> काका काकूंना माझा नमस्कार, तुझ्या छोट्या बहिणीला आशीर्वाद. <clears throat> जर आईला पत्र लिहित असेल तर बाबाला नमस्कार, छोट्या राजूला आशीर्वाद किंवा छोट्या मिनीला आशीर्वाद, असं हे करायचं. मग शेवटी येणार तुझा मित्र. आता <clears throat> मित्र असेल तर तुझा मित्र किंवा तुझी मैत्रीण की, आणि जर आता आई वडिलांना लिहित असेल तर लिहायचं तुमचा लाडका किंवा लाडकी. मग आपल्या इथे नाव लिहायचं <clears throat> आणि नावाच्या खाली पत्ता लिहायचा. पत्त्याचे पण शब्द म्हणजे ॲड्रेस सोप्यात सोपा निवडून तो लिहायचा. जर विषयामध्येच ॲड्रेस दिला असेल तर तो जसाचा जसा आहे तो आपल्याला बघून लिहायचा. ह्याला म्हणतात मराठीमध्ये अनौपचारिक पत्र. थोडं वेगळं आहे इंग्लिश अनौपचारिक पत्रापेक्षा. आपण इंग्लिशमध्ये ॲड्रेस वरती लिहितो, इथे आपण ॲड्रेस खाली लिहितो.
खालती.
ओके. पण हे जे काही टिपिकल फॉर्मॅट लक्षात ठेवायचा, प्रत्येक विषयानुसार त्याला थोडं थोडं बदलायचं.
तर हे होतं मराठी अनौपचारिक पत्रलेखन. तुम्हाला जर आमच्या व्हिडिओने फायदा होत असेल, तुमच्या अभ्यासामध्ये मदत होत असेल, तर आमच्या व्हिडिओजना लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.
तर लाईक.
शेअर जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर असे नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. Thank you.
Bye.